एक ते शंभर अंकांची सरासरी ही एक ते साठच्या अंकांच्या सरासरीपेक्षा कितीने जास्त आहे? तर एक ते शंभरची सरासरी ही पन्नास पॉईंट पाच राहणार आहे. एक ते शंभरची सरासरी काढताना शंभर अधिक एक भागिले दोन जर केलं तर पन्नास पॉईंट पाच मिळेल. आणि एक ते साठची सरासरी काढली तर साठ अधिक एक भागिले दोन केलं तर एकसष्ट छेद दोन म्हणजेच तीस पॉईंट पाच मिळेल. तर दोन्हीतील कितीने जास्त आहे म्हणजेच मोठ्या सरासरीतून छोटी सरासरी आपल्याला वजा करावं लागेल. तर याचं उत्तर येणार आहे वीस, म्हणजेच ही सरासरी वीस ने जास्त आहे म्हणून उत्तर आहे वीस. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बासष्ट, एकशे सव्वीस व शहाण्णव चा लसावी किती? तर एकशे सव्वीस आणि शहाण्णव चा लसावी काढताना त्याची मांडणी करावी लागेल. तर एकशे सव्वीस आणि शहाण्णव ला भाग जाणारी संख्या आहे सहा कॉमन, त्यामुळे सहा ने भाग दिला तर सहा दुने बारा, सहा एक सहा आणि इथं सहा एक सहा, सहा सहा छत्तीस. आता सहा ने दोनही संख्यांना भाग दिल्या गुणाकार आलेला सॉरी भागाकार आलेला एकवीस आणि सोळा. आता एकवीस आणि सोळाला कोणत्याही संख्येने भाग जात नाही, त्याच्यामुळे एकवीस ला एकवीस नेच भाग देऊया. एकवीस एक एकवीस आणि सोळा जशीच्या तशी. आता सोळाला भाग देऊया सोळानेच, सोळा एक सोळा. आता उरलेल्या सर्व ज्या काही संख्या आहेत त्यांचा सगळ्याचा गुणाकार करूया, म्हणजे एकवीस गुणिले सहा गुणिले सोळा आणि एकवीस गुणिले सहा गुणिले सोळा यांचा गुणाकार जर केला तर त्याचा गुणाकार येतोय दोन हजार सोळा, म्हणून उत्तर आहे दोन हजार सोळा. प्रश्न क्रमांक चौसष्ट, एक बस यवतमाळहून नागपूरला पाच तासात पोहोचते, ती नागपूरला चार तासात पोहोचण्यासाठी बसचा वेग किती टक्के वाढवा? आता यामध्ये आपल्याला बसचा वेग दिलेला नाही, त्याच्यामुळे आपण बसचा वेग शंभर मानू, कारण आपल्याला टक्केवारीमध्येच उत्तर काढायचं आहे. जर बसचा वेग शंभर मानला तर ती बस सुरुवातीला वेग शंभर गुणिले पाच म्हणजे एकूण शंभर गुणिले पाच म्हणजेच पाचशे होणार आहे त्याचा गुणाकार. आता ती बस आपल्याला चार तासात पोहोचवायची, ती बस आपल्याला चार तासामध्ये पोहोचवायची, त्याच्यामुळे आपल्याला वेग कितीने वाढवायचा, तर मूळ वेग आपण शंभर मानलेला आहे आणि आपल्याला जो वेग वाढवायचा तो आपल्याला अजून काही माहित नाही, त्याच्यामुळे तो एक्स ने वाढवला असं समजूया. म्हणजेच तो राहणार आहे शंभर अधिक एक्स गुणिले चार, कारण ती बस आता चार तासामध्ये पोहोचवायची आहे. तर आपल्याला चार ने इथं भागायचं आहे, म्हणजेच शंभर गुणिले पाच जसेच्या तसे लिहिले तरी चालतील, शंभर गुणिले पाच भागिले चार. चारने जर शंभरला भागलं तर उत्तर येणार आहे पंचवीस आणि पंचवीस गुणिले पाच केलं तर पंचवीस पाच एकशे पंचवीस, एकशे पंचवीस बरोबर शंभर अधिक एक्स. आता एक्स ची किंमत काढायची तर एक्स बरोबर एकशे पंचवीस वजा शंभर म्हणजेच तो वेग आपल्याला पंचवीस टक्क्याने वाढवावा लागेल आणि तो वेग जर पंचवीस टक्क्याने वाढवला तेव्हा ती बस चार तासामध्ये पोहोचेल. प्रश्न क्रमांक पासष्ट, विद्युत ताराच्या जोडणीचे काम चार माणसे चौदा दिवसात पूर्ण करतात, तेच काम आठ दिवसात पूर्ण करण्यासाठी किती माणसे कामावर लावावे लागतात? तर विद्युत ताराच्या जोडणीचं काम आपल्याला करायचंय, म्हणजेच एकूण काम जर पाहिलं आपण तर एक काम चौदा दिवसात करतात आणि तेच काम म्हणजे काम हे समान आहे दोन्हीकडे, त्याच्यामुळे आपल्याला माणसे गुणिले दिवस करावा लागेल. तर चार गुणिले चौदा बरोबर आठ गुणिले एक्स, आपल्याला एकूण किती माणसे काढायची त्याची किंमत आपल्याला एक्स मध्ये लिहिलेली. चार गुणिले चौदा बरोबर आठ गुणिले एक्स, एक्स ची संख्या किंवा एक्स ची किंमत काढायची तर चार गुणिले चौदा भागिले आठ जर लिहिले तर चार एक चार, चार दुने आठ आणि बे एक बे, बे साती चौदा, म्हणजे कामावर लावणारे माणसांची संख्या आहे सात आणि आपलं उत्तर हे आलेलं आहे सात. प्रश्न क्रमांक सहासष्ट, एकशे पस्तीस लिटर पाण्यामुळे हौदाचा एक छेद चार भाग भरला जातो तर एकशे ऐंशी लिटर पाण्यामुळे किती भाग भरला जाईल? आता आपल्याला इथं गणित हे एक सामायिक समीकरणानुसार सोडावं लागेल, म्हणजेच एकशे पस्तीस लिटरमुळे आपल्याला एक छेद चार भाग भरला जातो तर एकशे ऐंशी लिटरमुळे किती भाग भरला जाईल याचा आपल्याला करायचा आहे तिरका गुणाकार, म्हणजेच आपल्याला एक छेद चार गुणिले एकशे ऐंशी भागिले एकशे पस्तीस असा गुणाकार करायचा. तर दोनही संख्यांना जर भाग दिला तर पंधराने भाग गेल्यानंतर पंधरा नऊ एकशे पस्तीस आणि इथं पंधरा एक पंधरा आणि पंधरा दुने तीस, त्यानंतर चार एक चार, चार त्रिक बारा, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे उरलेला जो अपूर्णांक असणार आहे तो असणार आहे एक छेद तीन, म्हणजेच एकशे ऐंशी लिटरमुळे त्या हौदाचा एक छेद तीन भाग भरला जाईल. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, उमा व सीमा यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच आहे आणि त्यांच्या वयाची बेरीज ऐंशी वर्ष आहे, तर दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती? आता पहिल्या वाक्यानुसार उमा आणि सीमा, उमा आणि सीमा या दोन दोघींच्या वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे तीनास पाच. तीनास पाच याचा अर्थ तीन भाग आणि पाच भाग, आणि त्यांच्या वयाची बेरीज सुद्धा दिलेली, म्हणजे प्रत्येकाचं वय आपण उमाचं वय तीन एक्स आणि सीमाचं वय पाच एक्स मानू, याची बेरीज केल्यानंतर तीन एक्स आणि पाच एक्स बरोबर ऐंशी होणार आहे. तीन एक्स आणि पाच एक्स ची बेरीज केली तर आठ एक्स बरोबर ऐंशी येणार आहे आणि त्यावरून एक्स ची किंमत म्हणजे त्याची पट मिळणार आहे आपल्याला, ती एक्स म्हणजे दहा येणार आहे, म्हणजेच ही दहा पट, तर तीन ची दहा पट म्हणजेच उमाचं आजचं वय जे असणार आहे ते तीन एक्स म्हणजेच तीस असणार आहे आणि सीमाचं आजचं वय असणार आहे ते म्हणजे पाच एक्स म्हणजेच पन्नास वर्ष असणार आहे. तर आपल्याला विचारलंय दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर, दहा वर्षानंतर उमाचं वय हे चाळीस वर्ष होणार आहे आणि दहा वर्षानंतर सीमाचं वय हे साठ वर्ष होणार आहे. तर यांचं जर गुणोत्तर मांडलं चाळीस सात साठ तर शून्य शून्य कट होईल, बे दुने चार बे त्रिक सहा, म्हणजेच ते गुणोत्तर होणार आहे दोन आस तीन किंवा दोन छेद तीन किंवा दोन आस तीन या हिशोबाने असणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, दसादसे पाच दराने एक हजार रुपयाचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? तर हे व्याज काढण्यासाठी आपल्याला एक हजार रुपयाचे तीन वर्षाचे पाच दराने चक्रवाढ व्याज करायचे, म्हणजेच एक हजार गुणिले एकशे पाच छेद शंभर हे पहिल्या वर्षाचं, पुन्हा एकशे पाच छेद शंभर दुसऱ्या वर्षाचे आणि पुन्हा एकशे पाच छेद शंभर हे तिसऱ्या वर्षाचं. याला जर काटछाट केली तर या हे येणार एक हजार गुणिले एकवीस छेद वीस गुणिले एकवीस छेद वीस आणि गुणिले एकवीस छेद वीस याचा सगळ्याचा गुणाकार जर केला तर तो गुणाकार आपल्याला येणार आहे तो म्हणजे एक हजार एकशे सत्तावन्न पॉईंट बासष्ट येणार आहे. त्यापैकी आपल्याला मुद्दल एक हजार वजा केली तर उत्तर राहणार आहे एकशे सत्तावन्न पॉईंट बासष्ट आणि हे एकशे सत्तावन्न पॉईंट बासष्ट रुपये हे त्या तीन वर्षाचं चक्रवाढ व्याज असणार आहे. सत्तर वीस पैसे, पंचवीस पैसे व दहा पैसे यांचे समान नाणी घेतल्यास बावीस रुपयात प्रत्येकी प्रकारची किती नाणी येतील? तर एकूण रुपये आहेत बावीस रुपये, तर या बावीस रुपयाचं पैशामध्ये रूपांतर केलं तर एकूण येणार दोन हजार दोनशे पैसे. या दोन हजार दोनशे पैशाला प्रत्येक प्रकारच्या एकूण दहा पैसे, वीस पैसे आणि पंचवीस पैसे या एकूण नाण्यांच्या एकूण जे पैसे आहेत त्यांचे बेरजेने जर भागलं तर आपल्याला प्रत्येक प्रकारचे किती नाणे ते मिळणार आहे. म्हणजे दहा पैसे अधिक वीस पैसे अधिक पंचवीस पैसे यांची जर बेरीज केली तर एकूण होणार आहे पंचावन्न पैसे. म्हणजे दोन हजार दोनशे भागिले पंचावन्न याचा भागाकार करूया. इथं अकराने भाग देऊया, अकरा दुने बावीस, इथं अकरा एक अकरा, सॉरी अकरा दुने बावीस, इथं अकरा पाचे पंचावन्न येईन, इथं अकरा दुने बावीस येईन, दोनशे छेद पाच जाईल आणि पाचने जर दोनशे ला भागलं तर उत्तर चाळीस होणार आहे. म्हणजेच प्रत्येक प्रकारची जी समान नाणी आहे ती समान नाणी प्रत्येक प्रकारची चाळीस असणार आहे. दुपारी बारा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत घड्याळाच्या दोन काट्यांमध्ये काटकोन किती वेळा होईल? तर प्रत्येक तासाला घड्याळाच्या दोन काट्यांमध्ये म्हणजे तास आणि मिनिट काट्यामध्ये प्रत्येक तासाला दोन वेळा काटकोन तयार होतो. तर आपल्याला दुपारी बारा ते रात्री बारा यापर्यंत जर आपण एकूण तासांचा हिशोब पाहिला तर एकूण बारा तास होतात. एकूण तास आहेत बारा आणि एकूण बारा गुणिले दोन म्हणजे एकूण चोवीस वेळा काटकोन तयार झालेला आहे. परंतु घड्याळामध्ये तीन वाजताची आणि नऊ वाजताची स्थिती जी आहे ती स्थिती आपल्याला यामधून वजा करायची, म्हणजे एकूण चोवीस मधून दोन वजा केल्यानंतर एकूण काटकोन जो तयार होणार आहे बारा तासामध्ये तो आहे बावीस वेळा, म्हणून उत्तर आहे बावीस. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, एका चौरसाची परिमिती बत्तीस सेंटीमीटर आहे तर कर्णाची लांबी किती? चौरसाची परिमिती जर बत्तीस असेल तर प्रत्येक बाजू ही बत्तीस भागिले चार यावरून आपण काढूया, म्हणजेच ती प्रत्येक बाजू असेल आठ सेंटीमीटर आणि आठ सेंटीमीटर बाजू असेल तर या पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपण या चौरसाच्या कर्णाचं माप काढू शकतो. ते कर्णाचं माप असणार आहे कर्ण वर्ग बरोबर आठचा वर्ग अधिक आठचा वर्ग, तर आठचा वर्ग चौसष्ट आहे आणि या आठचा वर्ग चौसष्ट आहे, तर चौसष्ट अधिक चौसष्ट एकशे अठ्ठावीस झालेला आहे, म्हणजेच कर्ण बरोबर वर्गमुळात एकशे अठ्ठावीस येणार आहे आणि एकशे अठ्ठावीस म्हणजेच दोन गुणिले चौसष्ट अशी जर त्याची फोड केली तर या चौसष्टचं वर्गमूळ निघणार आहे आठ आणि हे वर्गमुळात दोन, म्हणजेच कर्णाचं माप निघणार आहे आठ वर्गमुळात दोन आणि जे असणार आहे आपलं फायनल उत्तर.
एका अर्धगोलाची त्रिज्या एकवीस सेंटीमीटर आहे, तर त्या अर्धगोलाचे एकूण पृष्ठफळ काढा. तर आपण आकृती काढून घेऊया. हा आहे अर्धगोल. या अर्धगोलाचा आपल्याला एकूण पृष्ठफळ काढायचं आहे. अर्धगोलाच्या एकूण पृष्ठफळ, गोलाच्या एकूण पृष्ठफळाचं सूत्र असतं चार पाय आर वर्ग आणि अर्धगोलाचं दोन पाय आर वर्ग असतं. परंतु अर्धगोलाचं वक्र पृष्ठफळ आपल्याला दोन पाय आर वर्ग मिळणार आहे आणि वरचा जो अर्धगोलाचा भाग आहे जो दिसतोय वर्तुळासारखा तोही आपल्याला पाय आर वर्ग त्याच्यात मिळवावा लागेल. म्हणजेच अर्धगोलाच्या एकूण पृष्ठफळाचं सूत्र आहे तीन पाय आर वर्ग. आता ही किंमत आपल्याला टाकायची ती म्हणजे तीन पाय आर वर्ग, तर तीन गुणिले बावीस छेद सात गुणिले एकवीस गुणिले एकवीस या सर्वांचा जर गुणाकार केला तर तीन त्रिक नऊ गुणिले बावीस गुणिले एकवीस या सर्वांचा गुणाकार केला तर चार हजार एकशे अठ्ठावन्न चौरस सेंटीमीटर हे त्याचं उत्तर राहणार आहे, जे आहे चार हजार एकशे अठ्ठावन्न. पुढचा प्रश्न आहे, सहा अंकांची सरासरी दहा आहे, चार अंकांची सरासरी बारा आहे, तर उरलेल्या दोन अंकांची सरासरी काय असेल? तर सहा अंकांची सरासरी जी आहे दहा, तर एकूण त्यांची बेरीज आहे दहा गुणिले सहा साठ. उरलेल्या चार अंकांची सरासरी आहे बारा, तर त्यांची एकूण बेरीज असणार आहे बारा गुणिले चार अठ्ठेचाळीस. तर एकूण सहा अंकाच्या बेरजेतून चार अंकाची बेरीज वजा केली तर दोन अंकाची बेरीज मिळणार आहे उरलेल्या. त्या दोन अंकाची बेरीज आहे बारा आणि त्याची जर सरासरी काढायची असेल उरलेल्या दोन अंकाची तर त्या एकूण बेरजेला त्या दोन अंकांनी भागावं लागेल, म्हणजेच ती उरलेली सरासरी ज्या दोन अंक आहे त्यांची सरासरी असणार आहे सहा. पुढचा प्रश्न आहे, तीन भावांच्या आजच्या वयाची सरासरी अकरा वर्ष आहे. मोठा भाऊ हा सर्वात लहान भावापेक्षा आठ वर्षांनी मोठा आहे. सर्वात लहान भाऊ हा मधल्या भावापेक्षा चार वर्षांनी लहान आहे. तर आणखी तीन वर्षानंतर मोठ्या भावाचे वय किती? तर आपल्याला मोठ्या भावाचं वय काढायचंय, परंतु त्या दिलेल्या एकूण माहितीनुसार तिघांच्या वयाची सरासरी अकरा आहे. सरासरी अकरा आहे म्हणजे सरासरीला जर तीन ने गुणलं तर त्या तिघांच्या वयाची बेरीज एकूण मिळालेली आहे तेहतीस वर्ष. तिघांच्या वयाची बेरीज तेहतीस आहे आणि दिलेल्या माहितीनुसार मोठा भाऊ हा सर्वात लहान भावापेक्षा आठ आठ वर्षांनी मोठा आहे <clears throat> आणि सर्वात लहान भाऊ हा मधल्या भावापेक्षा चार वर्षांनी लहान आहे. जर सर्वात लहान भाऊ हा एक्स मानला तर मधला भाऊ हा लहान भावापेक्षा चार वर्षांनी मोठा असेल, म्हणजे त्याचं वय असेल एक्स अधिक चार, कारण तो लहान भावापेक्षा चार वर्षांनी मोठा आहे, म्हणजेच मोठा भाऊ हा लहान भावापेक्षा चार वर्षांनी मोठा आहे म्हणून एक्स अधिक चार. आणि सर्वात मोठा भाऊ जो आहे, सर्वात मोठा भाऊ हा सर्वात लहान भावापेक्षा आठ वर्षांनी मोठा आहे. सर्वात लहान भाऊ जर एक्स असेल तर सर्वात मोठा भाऊ हा एक्स अधिक आठ म्हणजेच आठ वर्षांनी मोठा असेल. या सर्वांची बेरीज ही एकूण तेहतीस वर्ष असणार आहे. तर एक्स अधिक आठ अधिक एक्स अधिक चार अधिक एक्स याची बेरीज असणार आहे तेहतीस. तर एक्स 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 ची बेरीज केली तर ती तीन एक्स होणार आहे आणि आठ अधिक चार ची बेरीज केली तर ती बारा होणार आहे आणि याची एकूण बेरीज असणार आहे तेहतीस. तर तीन एक्स बरोबर तेहतीस मधून बारा गेले तर एकूण एकवीस राहतात आणि एक्स ची किंमत मिळालेली आपल्याला सात. म्हणजेच लहान भावाचं वय जे असणार आहे तर लहान भाऊ असणार आहे सात वर्षाचा, मधला भाऊ असणार आहे सात अधिक चार अकरा वर्षाचा आणि मोठा भाऊ असणार आहे सात अधिक आठ बरोबर पंधरा वर्षाचा. पण आपल्याला विचारलंय की मोठ्या भावाचं तीन वर्षानंतरचं वय, तर मोठ्या भावाचं तीन वर्षानंतर वय पंधरा अधिक तीन बरोबर अठरा वर्ष असणार आहे आणि हेच आपलं उत्तर आहे. रामचा वेग अखिलच्या वेगाच्या दुप्पट आहे, अखिलचा वेग अक्षयच्या वेगाच्या तिप्पट आहे. तर अक्षयने एक तास अठरा मिनिटात कापलेल्या अंतराच्या दुप्पट अंतराला रामला किती वेळ लागेल? तर यामध्ये दिलेल्या माहितीनुसार अक्षयचा जो वेळ आहे तो एक तास अठरा मिनिटं आहे आणि त्याचा मिनिटामध्ये रूपांतर केलं तर ते एकूण अठ्याहत्तर मिनिटं असा वेळ लागणार आहे. दुसरी माहिती दिलेली आहे, अक्षयचा जो वेग आहे आणि त्याचा वेगाचा संबंध हा अखिलच्या वेगाशी आहे. तर अखिलचा जो वेग आहे अखिल, तर अखिलचा वेग हा अक्षयच्या वेगाच्या तिप्पट आहे. जर वेग वेगाच्या तिप्पट अक्षयचा अक्षयच्या वेगाच्या तिप्पट जर अखिलचा वेग असेल तर त्याला लागणारा वेळ हा अखिलच्या वेळेच्या एक छेद तीन पट असणार आहे, कारण वेग आणि वेळ यांचं गुणोत्तर हे एकमेकाला व्यस्त प्रमाणात असतं. त्याच्यामुळे वेगाच्या तिप्पट जर अक्षयच्या वेगाच्या तिप्पट जर अखिलचा वेग असेल तर अक्षयला जेवढा वेळ लागणार आहे त्याच्या एक छेद तीन पट हा वेग वेळ अक्षयला अखिलला लागणार आहे. म्हणजेच अठ्याहत्तरचे जर आपण तीन ने भागलं, एक छेद तीन ने भागलं तर येणार आहे सव्वीस, कारण तीन दुने सहा तीन सक अठरा म्हणजे एकूण सव्वीस मिनिटं हा अखिलला लागलेला वेळ आहे. आता रामचा वेग हा अखिलच्या दुप्पट आहे. मग आता रामचा सुद्धा आपण रामाचा वेग सुद्धा सॉरी रामाचा वेळ सुद्धा आपण याच्यावरून काढू शकतो की रामाचा वेग हा अखिलच्या वेगाच्या दुप्पट आहे. जर वेगाच्या दुप्पट अखिलच्या रामाचा वेग असेल तर त्या जो काही अखिलचा जो वेळ आहे त्याच्या निमपट वेळ ही रामला लागणार आहे, रामाला. म्हणजेच एकूण सव्वीसच्या निमपट जी वेळ येणार आहे ती तेरा मिनिटाची वेळ ही रामाची असणार आहे. म्हणजेच ते अंतर कापण्यासाठी रामाला एकूण तेरा मिनिटं लागणार, अखिलला सव्वीस मिनिटं लागणार आणि अक्षयला अठ्याहत्तर मिनिटं लागणार. परंतु शेवटी जे वाक्य आहे की कापलेल्या अंतराच्या दुप्पट अंतराला रामाला किती वेळ लागेल. आता जर आपण रामाने जर दिलेल्या पूर्वीचं अंतर कापण्यासाठी जर तेरा मिनिटं लागत असेल, आता अंतरच जर दुप्पट झालं तर वेळ सुद्धा दुप्पट होणार आहे, कारण वेग आणि अंतर याचा एकमेकाशी समचलन असतं. म्हणजे अंतर दुप्पट झालं तर वेग वेळ सुद्धा दुप्पट होणार आहे किंवा वेग सुद्धा दुप्पट होणार आहे. तर वेळ सुद्धा दुप्पट होतोय म्हणजे तेरा गुणिले दोन सव्वीस मिनिटं हे रामाला ते दुप्पट अंतर कापण्यासाठी लागणार, म्हणजे उत्तर असणार आहे सव्वीस मिनिटे.
या प्रश्नपत्रिकेतील शेवटचा प्रश्न गणिताचा असा आहे की सत्तर गुणिले दोन अधिक दहा प्रश्नचिन्ह पंच्याहत्तर बरोबर पंच्याहत्तर, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते चिन्ह आहे? तर यामध्ये सत्तर गुणिले दोन अधिक दहा आणि मध्ये आपल्याला कोणतं तरी एक चिन्ह टाकायचंय आणि पुढे पंच्याहत्तर आहे, बरोबर पंच्याहत्तर येण्यासाठी तर यामध्ये सत्तर गुणिले दोन याचा जर गुणाकार केला तर एकशे चाळीस येणार आहे आणि एकशे चाळीस मधून जर आपल्याला हे पंच्याहत्तर जर आपण वजा केले तर एकशे चाळीस मधून पंच्याहत्तर वजा केल्यानंतर उत्तर पासष्ट राहते. जर हे उत्तर पासष्ट ठेवायचं असेल तर दहा आणि मध्ये प्रश्नचिन्ह व पंच्याहत्तर याचा जर उत्तर जर पासष्ट तयार करायचं असेल तर यामध्ये आपल्याला नक्कीच वजाबाकीचं चिन्ह द्यावं लागेल. म्हणजेच पंच्याहत्तर मधून दहा गेल्यानंतर पासष्ट राहतात, याचाच अर्थ यामध्ये आपल्याला वजाबाकीचं चिन्ह द्यावं लागेल. म्हणजेच वजाबाकीचं चिन्ह दिल्यानंतर ती संख्या अशी होईल सत्तर गुणिले दोन अधिक दहा वजा पंच्याहत्तर बरोबर पंच्याहत्तर. तर सत्तर गुणिले दोन एकूण एकशे चाळीस होणार आणि पंच्याहत्तर मधून दहा गेल्यानंतर एकूण वजा पासष्ट राहणार बरोबर पंच्याहत्तर. म्हणजेच एकशे चाळीस मधून पासष्ट वजा केले तर पंच्याहत्तर राहणार आणि पंच्याहत्तर बरोबर पंच्याहत्तर म्हणजे समीकरणाच्या दोन्ही बाजू समान होतात. याचाच अर्थ प्रश्नचिन्हाच्या जागी वजाबाकीचं चिन्ह येईल.